बातमी आहे Nanded मधून. दूषित पाण्यामुळे तीनशे ग्रामस्थांना अतिसाराची लागण झालेली आहे. Nanded च्या नेरली गावातील ही घटना आहे. दूषित पाण्यामुळे तीनशे ग्रामस्थांना अतिसाराची लागण झाली आहे. सहा जणांवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. Nanded तालुक्यातील नेरली गावात ग्रामपंचायतीद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो, मात्र दूषित पाण्यामुळे काही ग्रामस्थांना या ठिकाणी अतिसाराची लागण झाली आहे. दूषित पाणी प्यायल्यामुळे या ठिकाणी जवळपास तीनशे ग्रामस्थांची प्रकृतीही बिघडलेली आहे. याचा त्रास लहान मुलांना सुद्धा झालेला पाहायला मिळतोय. सध्या सहा रुग्णांवर खासगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत.
Nanded जवळील नेरली कुष्ठधाम नेरली गावातील अ, लोकांमध्ये विषबाधा झालेली आहे. लोकांना विषबाधा झालेली आहे. त्याच्यापैकी अ, म्हणजे चौदा ते पंधरा पेशंट सध्या आपल्याकडे आलेले आहेत. सगळ्यांची एकच कंप्लेन आहे की लूज मोशन, वोमिटिंग आणि पोटात दुखत आहे. आलेल्या रुग्णापैकी तीन रुग्णांचे बीपी थोडे कमी असल्यामुळे त्यांच्यावर जरा जास्त ऑब्झर्वेशन आहे. बाकी बाकी पेशंट चे बीपी आणि क्लिनिकली स्टेबल आहेत, त्यांच्यावर उपचार सध्या चालू आहेत.